मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. हजारो महिलांचे मने जिंकणारा सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रम उत्साहात. सातपूरकर नागरिकांसाठी गणेश फेस्टिवलचे आयोजन करणाऱ्या सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने कला शिक्षक व नाट्य कलावंत गणेश गायकवाड प्रस्तुत खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांसाठी मनोरंजन, खेळ, गप्पा गोष्टी, उखाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सातपूर कॉलनीतील महिलांनी या कार्यक्रमास प्रचंड प्रतिसाद दिला.
माझा तुमच्यावर खूप जीव आहे मला. सध्या व्यस्त आहे. ते इकडे लावत असतील ना, आपण तिकडे लावित बसलो, अशी गंमत झाली. बरं, पण मग मध्येच फोन आला तर सांगणार तुम्ही. चला, पुढचा उखाणा कोणी घेणार का? पण फोन आला का तेवढं महत्वाचं आहे हं. लगेच माऊलीचा जीव भांडेल. चला, यापुढे माईक जवळ यायचं आणि मग खरखर गावाला. हा.
खणखण कुदळी मनमन माती सारवली भीती चितरले खांब.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. या माझ्या माऊलीने एवढी मोठी डेअरिंग केली, हात वर करून टाळ्या. आणि म्हणूनच माऊलीला फायनलचा शिक्का द्या, माऊलीला जाऊ द्या फायनलला. क्या बात आहे माऊली, तुमचं मनापासून स्वागत. आणि आपल्या नवऱ्याला सांगायला काय लाजायचं की माझा तुमच्यावर काय आहे, लई जीव हाय. चला ग.
यावेळी माजी नगरसेविका तथा माजी सातपूर प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते तथा मंडळाचे मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, सदस्य चेतन खैरनार, सुदिन शहाणे, गौरंग सोमवंशी, शैलेश खताळे, शिवा पाटील, कैलास बाविस्कर, विजय शिंदे, श्याम खुर्दळ, गणेश पानपाटील, सोनू मैंड, पियुष पाटील, मनोज पाटील, रवी खैरनार यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला आहे.
दीपक भाऊ आले की? दिसणार नाही कसं काय? घरी कसा आवाज आहे, त्यांचा आवाज द्या बरं. त्यांचा आवाज तर द्या ना. काय काय म्हणत्या? मला इकडे या ना माऊली, आपण नका इकडे असतील तर येतानाच तिकडून हात वर करतील. नसतील कदाचित.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.